माननीय कैलासवासी वसंतरावजी नाईक यांना यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. उपस्थित माननीय मंत्री कृषी श्री कोकाटे साहेब, सचिव रस्तोगीजी, मांढरेजी, परिमल सिंगजी आणि उपस्थित सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींनो, मागील अनेक दशकात आपण खूप काही साध्य केलं, परंतु आजही आपण अनेक आव्हानांना समोर जात आहोत. आता इथे या ठिकाणी आपण कार्यक्रमाला आलेलो आहोत. 12 वाजता प्रश्नोत्तर परिषदेमध्ये दुसऱ्या नंबरचा प्रश्न आहे पीक विमा योजना, तिसऱ्या नंबरचा प्रश्न आहे नुकसान भरपाई आणि चौथ्या नंबरचा प्रश्न आहे शेतकऱ्यांच्या आत्महत्या. आजच्याच सिक्वेन्समध्ये मागील अनेक दशकात आपण खूप काही साध्य केलं तरी आव्हान आपल्यासमोर तसेच्या तसेच उभे आहे. कर्जमाफी झाली, 1 रुपयात पीक विमा योजना आली, SDRF, NDRF, अतिवृष्टी, नुकसान भरपाई सर्व आपण केल्यानंतरही आजचा जो आकडा प्रश्न क्रमांक 5मध्ये ब्रीफिंग घेताना मी जानेवारीपासून आतापर्यंत आत्महत्या झालेल्या लोकांची संख्या पाहिली तर ते वेदनादायी आणि चिंताजनक आहे. मग आपल्याला काही कठोर निर्णय घ्यावेच लागतील. आताच आम्ही या कार्यक्रमाला येण्यापूर्वी जेव्हा चर्चा करत होतो की इतकं सर्व करूनही अजून शेतकऱ्याच्या आत्महत्या का होतात, कारणं शोधलेच पाहिजे. परंतु दुर्दैवाने आपण जेव्हा निर्णय करतो तेव्हा तो निर्णय त्या संकटात सापडलेल्या शेतकऱ्यासाठी नाही तर सरसकट सर्वांसाठी करावा लागतो. आणि त्यामुळे जो खरा लाभार्थी असला पाहिजे, ज्याला खऱ्या मदतीची गरज आहे, जो संकटात आहे, त्याला कॉन्सन्ट्रेट करून मदत न करता आपण सरसकट मदत करण्याचं धोरण आपल्याला अवलंबावं लागतं. त्यामुळे अनेक राजकीय निर्णयामुळे देखील अपेक्षित रिझल्ट येत नाही, हेही आपल्याला मान्य करावं लागेल. माननीय कोकाटे साहेबांनी मी या खात्याचा कारभार हाती घेतल्यानंतर सुदैवाने आम्हाला आमची जी पूर्ण टीम आहे ती अतिशय डेडिकेटेडली काम करत आहे. मीच माननीय मुख्यमंत्र्यांना महोदयांना विनंती केली की आपल्या या बदली धोरणामध्ये आता आमच्या टीमला कृपा करून डिस्टर्ब करू नका, कारण की सर्व गोष्टी शिकता शिकता जेव्हा एखाद्या निर्णयाच्या स्थितीत येतो तेव्हा सर्व अचानकपणे काहीतरी बदल घडून जाते. आपण काही निर्णय धाडसी घेतले. आता 1 रुपयाची पीक विमा योजना बंद करून आपण प्रधानमंत्री पीक विमा योजना आपल्या मूळ स्वरूपात नेली, कारण की सुमारे 7,000 कोटी रुपये आपण विमा कंपनीला दिले.
असे अनेक निर्णय आहे की जे निर्णय आता भांडवली गुंतवणुकीची योजना आपण या ठिकाणी आणलेली आहे, ज्याची कल्पना आपल्या सर्वांना असेल. एका बाजूने आपण लोकांना नॅचरल फार्मिंगसाठी सांगतो, ऑर्गॅनिक फार्मिंगसाठी सांगतो आणि दुसऱ्या बाजूला आम्ही खरीप पूर्व आढावा कुठलं युरिया कमी नाही पडलं आहे, कुठलं सल्फेट कमी नाही पडलं पाहिजे, त्याचं पूर्णपणे नियोजन करतो. हे सर्व निर्णय करताना आता कठोर निर्णय घेण्याची गरज आहे. मान्य केंद्रीय कृषी मंत्र्यांशी चर्चा झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की 2 लाख कोटी रुपये हे आता रासायनिक खताची सबसिडी म्हणून देतो. त्यांनी आता PM प्रणाम नावाची एक योजना आणलेली आहे आणि समजा जर यावर्षी आपण 20,000 कोटी रुपये महाराष्ट्रात 20,000 कोटीची सबसिडी आपण कृषी रासायनिक खताच्या स्वरूपात घेतली असेल आणि जर 15,000 कोटी जर आपण केली त्याला पुढच्या वर्षी, तर केंद्र सरकार तितका इन्सेंटिव्ह राज्याला देत आहे. माझी केंद्रीय कृषी मंत्र्याशी चर्चा झाल्यानंतर त्यांनी मला असं बोलताना बोलले की जर एक शेतकऱ्याला आपण जर मदत करायला सुरुवात केली आणि रासायनिक खतावरची सबसिडी जर बंद केली तर प्रति शेतकरी आपण 26,000 रुपये देऊ शकतो. अशा पद्धतीचा म्हणजे धक्कादायक आकडा त्यांनी या ठिकाणी दिला. आता बोलताना सांगितलं की हेल्दी कस्टमर की हेल्दी समाज निर्माण करायचा असेल, हे सर्व आज आपण काय खाऊन राहिलो, आपण जे वांगे खातो, आपण जे मिरची खातो, त्याच्यामध्ये मी शेतकरी म्हणून मला माहीत आहे की कशा पद्धतीचं म्हणजे कीटकनाशके त्याच्यात वापरल्या जातात. जे माल जगामध्ये कोणी एक्सपोर्ट करून घ्यायला तयार नाही तो सर्व माल आपल्याला खाऊन संपवावा लागतो. ही कटू सत्य प्रत्येकाला मान्य करावं लागेल. त्यामुळे मी आणि माननीय मंत्री महोदयांना आम्ही आमच्या विभागाला क्लिअर सूचना दिलेल्या आहे की जे निर्णय शेतकऱ्यांच्या हितासाठी लाँग टर्म फायद्याचे घ्यायचे ते घ्या. कटुता निर्माण झाली, थोडंसं वाईट निर्णय झाले तरी शेतकऱ्यांच्या हिताचे जे निर्णय आहेत ते पॉप्युलर निर्णय घेण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेणे जास्त आवश्यक आहे, समाजाच्या हिताचे निर्णय घेणे जास्त आवश्यक आहे. आणि कृषी दिनाच्या निमित्ताने आपण देखील हा संकल्प करायला पाहिजे. कदाचित समोर लोक कमी आहे कारण की कार्यक्रम छोटा आहे, परंतु आता टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपले सर्व कार्यक्रम हजारो लोक, लाखो लोक लाईव्ह पाहतात. या महाराष्ट्राच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी, समाजाच्या हितासाठी कुठले निर्णय महत्त्वाचे आहे? मी आता खूप जास्त क्रॉप घेतला म्हणजे राज्याची अर्थव्यवस्था सुधारते वस्तुस्थिती नाही. मी मागेच आढावा सांगितलं, जेव्हा माझी आढावा सभा होती मी माझ्या आयुक्ताला फोन केला आणि त्यांना विचारलं की आपल्या महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये क्रॉप कुठले पीक असेट आहे आणि कुठले पीक आपल्यासाठी लायबिलिटी आहे. म्हणजे असं खूप उत्पादन झालं तर आपल्याला फायदा होत असं नाही, त्याची लायबिलिटी असते. ते आकडा गोळा करणार होते, थोडंसं वेळ त्यांनी मागितलं, लगेच कलेक्ट करून देतो. मी मग ChatGPTला विचारलं, ChatGPTने 30 सेकंदात मला उत्तर दिलं, 36 जिल्ह्यामध्ये कुठले क्रॉप प्रोडक्ट असेट आहे आणि कुठले क्रॉप लायबिलिटी आपल्यासाठी, आणि असेट काय ते सांगितलं आणि लायबिलिटी काय ते सांगितलं. असं आपलं हे आहे.
काही विचारा तुम्ही त्याला. मी त्यांचा अजून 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 राज्य सरकारने काही एक MOU केलेलं आहे, त्या लोकांचं मी स्वतः डायरेक्ट प्रेझेंटेशन घेतलं. टेक्नॉलॉजीचा वापर जर आपण इमानदारीने केला आणि योग्य निर्णय जर घेतले तर निश्चितच भविष्यामध्ये आपली योग्य दिशा आपली राहील, त्यामुळे दशा बदलेल आणि ते सर्व निर्णय करणे खूप अनिवार्य आहे, गरजेचे आहे आणि त्याशिवाय आपल्याला पर्याय राहिलेला नाही आहे. जास्तीत जास्त निर्यात अशाच पिकं विकेल ते पिकेल ही जी संकल्पना आहे ते आता आपल्याला कृतीत आणावीच लागेल. तर छत्तीसगड सरकारने निर्णय घेतला, मी आपल्याला मुख्यमंत्री वृक्षारोपण योजना, त्यांनी सांगितलं की जो शेतकरी धान लावत होता आणि जो धान नाही लावणार त्याला मी 10,000 रुपये अनुदान देऊ की 2021मध्ये. आणि आम्ही काय निर्णय करायला लागला, धान लावा आम्ही तुम्हाला 20,000 बोनस देऊ. हे वस्तू म्हणजे सरकार आपलेच काही निर्णय मान्य करावे लागेल, हे कुठल्याही व्यासपीठावर मी बोलत असलो ती वस्तुस्थिती आहे. त्यामुळे डायव्हर्शन ऑफ क्रॉप, जे क्रॉप आपल्यासाठी असेट आहे ते लावण्यासाठी लोकांना प्रोत्साहित करणे, जी क्रॉप आपल्यासाठी लायबिलिटी आहे त्याला देणारे इन्सेंटिव्ह बंद करणे ही आता आपली गरज राहिलेली आहे. त्याची तो निर्णय घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्याशिवाय भविष्यामध्ये जी एक्सपोर्ट पोटेन्शियल असलेली जी क्रॉप आहे ते उत्पादन करणं आणि अनेक प्रश्नांचं आव्हान आहे. वन्य प्राण्यांचा त्रासाचा खूप मोठा प्रश्न लोकांचा संदर्भात निर्माण झालेला आहे. त्या सर्व प्रश्नावर योग्य उत्तर, योजना आणि त्याची अंमलबजावणी हे करणे अत्यंत गरजेचं आहे आणि दिवस आज महत्त्वाचा आहे. आज आमची पूर्ण टीम या ठिकाणी बसलेली आहे. आम्ही या संदर्भामध्ये जे चांगल्या मूलभूत सूचना असतील त्या सर्व मूलभूत सूचना आत्मसात करणे, त्याला इम्प्लिमेंट करणे, त्यात कुठली कॉम्प्रोमाइज आम्ही करत नाही. आज 2 नंबरवर प्रश्न आहे की पीक 1 रुपयाची पीक विमा का बंद केली? मी व्यासपीठावरून सांगतो की मी या मताचा होतो की पीक विमा योजनाच बंद करायला पाहिजे. सरकार आणि शेतकऱ्याच्या मधामध्ये विमा कंपनी मध्यस्थी असते कामा नये, परंतु शेवटी निर्णय हळूहळू बदलावे लागतील. आपल्याकडे तहसीलदार आहे, आपल्याकडे कृषी सेवक आहे, आपल्याकडे ग्रामसेवक आहे, आपल्याकडे विस्तार अधिकारी, आपल्याकडे कृषी तालुका कृषी अधिकारी, जिल्हा परिषदची टीम वेगळी आहे, तहसीलदार आहे, BDO सर्व आहे. परंतु ती योजना शेवटी केंद्र सरकारची आहे, त्याला घ्यायचं की नाही घ्यायचं, केंद्राचं देखील काही अनुदान त्यातून मिळते, त्यामुळे काही निर्णय घ्यावे लागतात. परंतु इन्शुरन्स मोडवर जाण्याच्या ठिकाणी आपण अश्युरन्स मोडमध्ये गेलेलो. नुकसान झालं आहे ना, मग नुकसान भरपाई द्यायची. NDRF आहे, SDRF आपण स्वतःच्या सरकारच्या तिजोरीतून देतो, परंतु शेतकऱ्याला देखील काही अडचण होऊ नये याचं देखील भान सरकार म्हणून आम्हाला ठेवावा लागतो. आणि मला विश्वास आहे की भविष्यामध्ये ज्या गतीने आपण आतापर्यंत बदल झालेला, आता AI वापर सुरू केलेला, अनेक गोष्टीचा वापर केलेला आहे, अनेक बाबींचा विचार सुरू आहे. या सर्व निर्णयामुळे भविष्यामध्ये कृषी क्षेत्रामध्ये आपलं राज्य हा अधिक गतीने पुढे जाईल, अधिक चांगले निर्णय होतील. भांडवली गुंतवणूक करून शेतकऱ्याला समृद्ध करण्याचा जो स्वप्न माननीय मुख्यमंत्री महोदयाचा आहे ते पूर्ण करण्यासाठी आमची पूर्ण टीम प्रामाणिकतेने काम करत आहे आणि त्यातून रिझल्ट निश्चितच दिसेल असं आपल्याला ग्वाही देतो. या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.